Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या ग्रामदेवता कालिका मातेचा नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आनंद मेळाव्याचं आयोजन देखील महत्त्वपूर्ण घटक असतो. परंतु यंदाच्या वर्षी आनंद मेळाव्याच्या टेंडर प्रक्रियेमध्ये गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप मंगेश पवार यांनी केला आहे. पवारांच्या मते दरवर्षी गणेशोत्सवानंतर सर्व संबंधितांना पुरेशी माहिती देऊन आनंद मेळाव्याचं टेंडर प्रक्रिया उघड पद्धतीनं पार पडते. मात्र यंदाच्या वर्षी गणेशोत्सवाच्या आधीच तात्पुरती माहिती देऊन अधिकाऱ्यांच्या संगनमतानं छुप्या पद्धतीनं टेंडर देण्यात आले आहे. त्यामुळे या टेंडर प्रक्रियेची पारदर्शकता धोक्यात आली आहे. पवारांनी असा दावा केला की यावर्षीचा आनंद मेळाव्याचा टेंडर अवघ्या वीस ते बावीस लाख रुपयांवर दिला गेलाय, तर मागील वर्षी हेच टेंडर बेचाळीस लाख रुपयांना विकले गेले होते. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला. त्यांनी या प्रक्रियेत आर्थिक फायद्यासाठी महानगरपालिका अधिकाऱ्यांची संगनमत असल्याचंही सांगितलंय. या आरोपांमुळे नाशिक महानगरपालिकेवर दबाव वाढला असून टेंडर प्रक्रियेमध्ये पारदर्शकतेच्या अभावाबद्दल चौकशीची मागणी होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
हा, काय सांगणार, काय नाव तुमचं?
मंगेश आनंदराव पवार.
काय प्रकार घडला, काय सांगणार?
मी दरवर्षीप्रमाणे दोन हजार तेवीसमध्ये मागच्या वर्षी अ, नगरपालिकेच्या करमणूक खेळ म्हणजे जो आपली कालिकेची जत्रा भरती आनंद मेळावा, त्यासाठी मी टेंडरमध्ये सहभागी झालेलो होतो. तर यावर्षी जो खेळ झालेला आहे अ, करमणुकीचा, जो पेपरला आपल्या अ, ग- गणपती उत्सवानंतर पेपरला डिक्लेअर करून ज्या टाकतात, तर त्यावेळेस त्यांनी गणपतीच्या आधीच भ्रमर या वृत्तवाहिनीला टाकून न कोणाला विश्वासात घेता, न बाकीच्या लोकांना न कळवता त्यांनी हा खेळ अ, करून घेतलेला आहे. आता ज्यांनी कोणी हा टेंडर घेतलेला आहे तो अधिकाऱ्यांच्या सहमतीनं किंवा अधिकाऱ्यांच्या देण्या घेण्याच्या दृष्टीनं हा खेळ झालेला आहे. मागच्या वर्षी बेचाळीस लाखात जो नगरपालिकेला गेलेला टेंडर, तो या वर्षी सतरा का बावीस लाखामध्ये गेलेला आहे. तर याच्या बाबतीत जे मागच्या वर्षी जे होते त्यांना न कळवता की टेंडर एवढं कमी याच्यात का अ, केलं नाही, या हिशोबाने मला याच्यावरती संशय येऊ राहिलेला आहे. तर माझं एक मत आहे की बाकीच्यांवर बी अन्याय होऊ राहिलेला आहे, तरी या
यावर्षी तुमचा यावर्षी तुमचा टेंडर आहे का?
या वर्षी ॲक्च्युली माहितीच नाही पडलं की अ, पेपरला कधी ती बातमी आली आणि कधी नाही, कारण आम्ही दरवर्षी गणपती झाल्यानंतरच वृत्तवाहिन्यामध्ये ही जाहिरात जी करमणूक खर राहते त्याच्यामध्ये ते देतात, पण ही गणपतीच्या आधीच झालेली आहे.
जे करमणूक कर अधिकारी आहे, आपण आयुक्तांना काय आव्हान करणार?
हम्म. आयुक्तांना हेच आव्हान करत करत इच्छितो मी की जे त्यां कोणी टेंडर घेतला असेल किंवा जे अधिकारी असतील त्यांच्यावरती चौकशी करावी, जी देवाणघेवाण झाली असेल ती नीट बघावी किंवा आम्हाला याचा व्यवस्थित न्याय द्यावा.
आपलं नाव काय?
मंगेश पवार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.